पतीच्या मृत्यूचा विरह सहन न झाल्याने पत्नीने तिसऱ्याच दिवशी ओढणीच्या साह्याने पत्र्याच्या शेडमध्ये लोखंडी अँगलला गळफास घेत आपले जीवन संपवलं. ही घटना गुरुवारी दिनांक 9 जानेवारी रोजी पहाटे 4:30च्या सुमारास वाडेगाव, तालुका सांगोला येथे घडली. अनिता निखिल घोंगडे, वय वर्षे 23 असे मृत विवाहितेचे नाव. सांगोला पोलिसांनी याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद केली. पती पत्नीच्या एकापाठोपाठ मृत्यूमुळे घोंगडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला, तर दोघांच्या मृत्यूमुळे अख्खं गाव हळहळ व्यक्त करत आहे. सांगोला तालुक्यातील वाडेगाव येथील निखिल घोंगडे याचा 5 डिसेंबर रोजी अनितासोबत थाटामाटात विवाह झाला होता. विवाहानंतर 8 डिसेंबर रोजी निखिल याने लग्नाचं रिसेप्शन पार्टी दिली होती. घरी मंगल कार्य झाल्यामुळे घरात आनंदाचे वातावरण होते. मात्र मंगळवार 7 जानेवारीला निखिल याचे अल्पशा आजाराने निधन झाल्यामुळे पत्नी अनिता हिला मोठा मानसिक धक्का बसल्याने ती निशब्द झाली होती. पती निखिल यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. रात्री घोंगडे कुटुंबियांसमेत निखिलची पत्नी अनिता असे सर्वजण मिळून घरात झोपले होते. त्यानंतर गुरुवारी पहाटे 4:30च्या सुमारास अनिता हिने पतीच्या मृत्यूचा विरह सहन न झाल्याने घराच्या पाठीमागील पत्राशेडमधील लोखंडी अँगलला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतला. घरात झोपलेल्या ठिकाणी अनिता दिसून न आल्याने नातेवाईक तिचा शोध घेत असताना अनिताने पत्राशेडमध्ये गळफास घेतल्याचे दिसून आले. नातेवाईकांनी तिला खाली उतरवून तातडीने सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टरांनी तपासून तिचं उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. निखिल घोंगडे यांच्या वयाच्या 6व्या वर्षापासून दोन्ही किडन्या निकामी झाल्या होत्या. त्यामुळे आई स्वाती दिगंबर घोंगडे यांनी स्वतःची एक किडनी त्याला देत जीवदान दिलं होतं. मुंबईतील खासगी हॉस्पिटलमध्ये त्याचं किडनी प्रत्यारोपण झालं होतं. त्यानंतर तो व्यवस्थित होता. लग्नानंतर अचानक 6 जानेवारी रोजी त्याला डेंग्यूचा ताप आला म्हणून पुन्हा मुंबईतील हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल केलं होतं. त्या ठिकाणी न्यूमोनिया आणि रक्तात कावीळ उतरल्याचे निदान झाले आणि त्यात निखिलचा दुर्दैवी मृत्यू झाला.